नमस्कार. आता अक्षय हा रमाला बाजारात बघतो तेव्हा रमा ही चिंच आणि कैऱ्या खात असते. तेव्हा अक्षयला कळतं की मी बाबा होणार आहे. तो म्हणतो, मला का नाही सांगितलं रमाने? म्हणून तो चिंचा, कैऱ्या, आवळे सगळं घेऊन घरी येतो आणि रमाच्या हातात देतो आणि म्हणतो, हे घे रमा, मी तुझ्यासाठी खास भेट आणली आहे. उघडून बघते तर काय, त्यात चिंचा, बोरे, आवळे असतात, कैऱ्या असतात. तेव्हा माही म्हणते, हे कशाला आणलं? मी कुठे आणायला सांगितलं होतं तुम्हाला? तेव्हा अक्षय म्हणतो, तू नसशील सांगितलं तरी मला आणावंसं वाटलं. तू बाजारात जाऊन हेच खात होतीस ना, आणि हे कधी खातात हे मला माहीत आहे. तू आई होणार आहेस ना रमा? आता माई हादरते. माहीला काय बोलावं हे समजत नसतं. माही एका क्षणाला शांत होते आणि म्हणते, विचार करून म्हणते, हो हो, मी आई होणार आहे. आता माहीला टेन्शन आलेलं असतं. अक्षय तिला घेऊन उठतो आणि असं दोघंही गिरकी मारत असतात आणि म्हणतो, रमा रमा रमा, मला आज इतका आनंद झाला आहे ना की खूपच आनंद झाला आहे. तू मला खूप मोठी गुड न्यूज दिली आहेस. मी बाबा होणार आहे, तू आई होणार आहेस. आता अक्षयला जी आपण चिठ्ठी लिहिली आहे ती अक्षयने वाचली की नाही हे बघण्यासाठी खरी रमा ही मुकदमांच्या घरात आलेली असते आणि बघते तर काय, ती चिठ्ठी तिथे नसते. ती म्हणते, ते चिठ्ठीचं जाऊ दे, आता मी प्रत्यक्ष जाऊन यांना सांगणार. आणि ती हळूहळू घरात येत असते आणि बघते तर काय, हे दोघं गिरकी घेत असतात आणि अक्षय तिला म्हणत असतो, रमा रमा, खरंच आज मी खूप खुश आहे. आज मला खूप मोठी गोष्ट कळली. मी बाबा होणार आहे, तू आई होणार आहे, आपल्याला बाळ होणार आहे. रमा, खरंच तुला जे काही पाहिजे ना ते मी सगळं देईन. मी खूप खुश आहे. तुला काय खावंसं वाटतंय ते सांग. मी आता तुझी आणि बाळाची खूप काळजी घेईन. ते ऐकून रमाला वाईट वाटतं. रमा म्हणते, अहो अक्षय, खरी प्रेग्नेंट मी आहे, तुमची रमा इथे आहे, तुमचं बाळ माझ्या पोटात वाढतंय. मला आता तुम्हाला हे सांगितलंच पाहिजे. आणि रमा पाऊल पुढे टाकणार तोच इरावती रमाचं तोंड दाबते आणि तिला घराच्या बाहेर घेऊन येते आणि म्हणते, रमा रमा, ही चूक करायची नाही, तू अक्षयला ते सांगायचं नाही. तेव्हा लगेच रमा म्हणते, इरावती आत्या, तुम्ही असं का करताय? तुम्हाला पण माहीत आहे की ती माही आहे आणि मी खरी रमा आहे, मग तुम्ही असं का करताय? आता इरावती म्हणते, तुला कळेलच लवकर, तू इथून निघून जा. पण रमा काही जायला तयार नसते. रमा म्हणते, काही झालं तरी मी अक्षयला खरं सांगणार. तर आता शशिकांत आला असतो तिथे. अक्षय येतो. अक्षय खूप आनंदात असतो. शशिकांत म्हणतो, अक्षय एवढा आनंदात काय झालं? तो म्हणतो, बाबा, मी बाबा होणार आहे. ते ऐकून शशिकांतला खूप भारी वाटतं. तो अक्षयला मिठी मारतो आणि किती दिवसांनी अक्षयसुद्धा आपल्या वडिलांना घट्ट मिठी मारतो आणि शशिकांत म्हणतो, खरंच मला सुद्धा खूप भारी वाटलं, माझा मुलगा आता बाबा होणार आहे. पण तू माझ्यासारखा होऊ नकोस, तू खूप भारी बाबा हो. आता शशिकांत तिथून बाहेर येतो आणि बाहेर येऊन बघतो तर काय, बाहेर रमा उभी असते. तो म्हणतो, रमा तू इथे बाहेर काय करतेस?
चल आत चल, घरात का येत नाही आहेस तू? तेव्हा रमा म्हणते, बाबा मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा शशिकांत म्हणतो, बोल ना. तो म्हणतो, अगं काय झालं, काय बोलतेस तू, बोल ना. तेव्हा रमा म्हणते, बाबा आता जी घरात आहे ना ती माही आहे आणि मी खरी रमा आहे आणि मी प्रेग्नंट आहे. माही खोटं बोलते, माही प्रेग्नंट नाही आहे. ते ऐकून शशिकांतला धक्काच बसतो. शशिकांत म्हणतो, काय? तर आता शशिकांत आणि रमा मिळून माहीचे चांगलेच 12 वाजवणार आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.